नमस्कार, मी उमेश जाजू हिंद न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजपासून आपण एक हिंद न्यूजला एक नवीन एपिसोड आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी आणणार आहेत. त्यामध्ये आरोग्याविषयी जे शासनाच्या योजना आहे, जे केंद्र शासन आणि राज्य शासन ज्या योजना आरोग्याविषयी चालवते, जे सामान्य लोकांपर्यंत अजूनही पोहोचलेल्या नाहीत माझ्या माहितीस्तव, त्या कोणत्या योजना आहेत, कशा प्रकारे आहेत आणि त्या योजनेची अंमलबजावणी कशी होते, त्यांना लागणारे काय कागदपत्र आहेत आणि आपण कोणत्या योजनेमध्ये बसतो याची संपूर्ण माहिती आपण शांतीसागर इंगोले, जे पुसदचे आरोग्य मित्र म्हणून ओळखले जाते, त्यांचं काम, त्यांना सर्वात जगप्रसिद्ध काम असं त्यांचं आहे, सगळेच त्यांना ओळखतात. आरोग्यामध्ये त्यांचं चांगलं काम आहे. आतापर्यंत त्यांनी बाल असो, तरुण असो किंवा वृद्ध असो, अनेकांचे ऑपरेशन विविध योजनांमधून करून दिलेले आहेत. तर आपण त्यांच्याचकडे आलो आणि त्यांच्याचकडून आपण जाणून घेणार आहे की कोणत्या कोणत्या योजना सुरू आहेत आणि कोणत्या योजनासाठी आपण काय करायला पाहिजे, तर आपण त्यांच्याकडून आज जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपलं सर्वात अगोदर तर हिंद न्यूजला स्वागत आहे आणि आपण आपल्या हिंद न्यूज चॅनेलला वेळ दिल्याबद्दल आपले आभार सुद्धा.
धन्यवाद. धन्यवाद.
तर मला एक प्रश्न होता की तुम्ही आता आरोग्याचं काम इतक्या वर्षापासून करत आहेत, तुम्हाला विविध योजनांची माहिती सुद्धा आहे, पण आपल्या जे सामान्य नागरिक आहेत, जी जनता आहे, त्यांना अद्यापही शासनाच्या, केंद्र शासनाचा असो किंवा राज्य शासनाचा असो, योजना, आरोग्याबद्दल योजना अजूनही माहीत नाही किंवा त्यांना माहीत असेल तर काय करायचं ही अजून महत्वाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही.
बरोबर. बरोबर.
तर आपण हिंद न्यूज मार्फत एक उपक्रम सुरू केलाय की प्रत्येक योजनेची माहिती जी आहे आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवली पाहिजे, काय कागदपत्र आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवली पाहिजे, याबद्दल आम्ही तुम्हाला भेटण्याकरिता आलो आणि या प्रत्येक एपिसोडमध्ये आम्हाला तुमची मदत आणि सहकार्य लागेल.
बरोबर. नक्की.
तर सध्या मला माझा हे प्रश्न आहे की सध्या शासनाच्या, केंद्र शासन आणि राज्य शासन मिळून आरोग्याच्या कोणत्या कोणत्या योजना सुरू आहेत?
जसं की आता आम्ही 5 वर्षापासून जे काही काम करत आहेत, तर त्यामध्ये सुरुवातीला काय केलं होतं, आम्ही लहान मुलांच्या योजनावर आधी फोकस केला होता. आता लहान मुलांच्या योजना म्हणजे जे काही गव्हर्नमेंटच्या योजना आहेत, तर त्यामध्ये एक RBSK नावाची आहे, म्हणजे राष्ट्रीय बाल स्वस्थ कार्यक्रम आहे. हा नॅशनल हेल्थ मिनिस्ट्री आणि राज्य सरकार यांनी मिळून सुरू केलेला आहे की जे शालेय विद्यार्थी आहेत हा त्यांच्यासाठी प्रोग्राम आहे. किंवा एखाद्या शाळा असेल, अंगणवाडीमधले जे दुर्गम भागातले खेड्यातले जे काही विद्यार्थी आहेत, तर यांना जे काही आजार होतात बाय बर्थवाले, म्हणजे जन्मजात जे काही डिसिजेस असतात, त्यासाठी ही योजना शासनाने केलेली आहे आणि ती अंमलात सुद्धा आणलेली आहे. आणि या योजनेमार्फत जे काही जसं की अंगणवाडी आहे, खेड्यातले जे काही विद्यार्थी आहेत की ज्यांना जन्मजात बऱ्याच प्रकारचे आजार असतात, की काही काही मुलांना हृदयामध्ये छिद्र असेल किंवा कॉक्युलर इम्प्लांट, बऱ्याच मुलांना कानाने ऐकू वगैरे येत नाही किंवा कोणाचे किडनीचे प्रॉब्लेम जे जन्मजात असतात, त्यावर ही योजना कार्य करते.
तर ही जी योजना आहे, या योजनेची म्हणजे कोणते कोणते याच्यात हॉस्पिटल असतात याबद्दल थोडी माहिती द्या.
बरं. तर सुरुवातीला काय असतं की यामध्ये एक शासनाने एक स्ट्रक्चर उभारलेलं आहे. <coughs> त्यामध्ये काय आहे की अंगणवाडीमधला जो काही विद्यार्थी असतो तर शासनाने RBSK अंडरमध्ये एक वेगळी टीम आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ती कार्यरत आहे, भारताच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. तर त्यांना एक एक तालुका वाईज आणि तालुक्याच्या साईजनुसार वेगवेगळे प्रभाग दिलेले आहेत. त्यामध्ये RBSK coordinator हे असतातच आणि त्यांचं काम काय असतं की शाळा आणि अंगणवाडी जे आहे हे तपासायचं काम असतं आणि त्यामध्ये काही विद्यार्थ्यांना काही आजार निष्पन्न झाले तर त्यांना ते CS office मार्फत वेगवेगळ्या हॉस्पिटलला ते पाठवल्या जातात. आणि सुरुवातीला चेकअपमध्ये समजा एक उदाहरणार्थ आपण जर घेतलं की आपल्या तालुक्यातल्या एखाद्या बाळाला जर हा आजार झाला तर सुरुवातीला काय आहे की अंगणवाडीमध्ये ते निष्पन्न झाल्यानंतर डॉक्टर काय करतात की त्यांचे वेगवेगळे दर महिन्याला किंवा 2 महिन्यातून एक वेळा आपला यवतमाळ जिल्हा आहे तर जिल्ह्याच्या ठिकाणी कॅम्प राहतात. तर अंगणवाडीमधून आजूबाजूला जे काही आहे 10 ते 15 मुलं अशा पद्धतीचे आजारावाले मिळाले तर ते गाडी करून त्या मुलांना तिथे चेकअपसाठी घेऊन जातात. आणि चेकअप केल्यानंतर ज्या पेशंटची तिथे डॉक्टर असतात, डॉक्टर थ्रूच ती चेकअप होतो आणि ज्यांना ऑपरेशन गरजेचं असतं त्यांना वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात येतं. आणि आता ते हॉस्पिटल असतात कोणते की प्रत्येक जिल्ह्याला जे MOU असतात त्या हॉस्पिटलसोबत प्रत्येक टीम, प्रत्येक जिल्ह्याच्या एका टीमने निवेदन आणि ते त्यांच्यासोबत कनेक्ट असतात. तर त्या त्या ठिकाणी जसं की आता जास्तीत जास्त आपल्या एरियामधले सावंगी मेघे असतील, किंग्सवे हॉस्पिटल आहे, नेल्सन हॉस्पिटल आहे, बऱ्याच पेशंटला कोकिलाबेन अंबानीमध्ये त्यांच्या आजारानुसार त्यांना कुठल्या हॉस्पिटलमध्ये पाठवायचं याची डिसिजन ती टीम घेतात.
तर आता समजा हे जे RBSK जी योजना सांगितली तुम्ही, तर याच्यामध्ये वेगवेगळ्या आजाराला वेगवेगळे कागदपत्र लागतील की सगळ्या आजारांवर एकच कागदपत्र लागते?
नाही, कागदपत्र सेमच राहील, कारण की रेशन कार्ड, आधार कार्ड, अजून जन्माचं प्रमाणपत्र, कारण की 0 ते 18 वर्षापर्यंतचे जे काही बालक आहेत आणि त्यातल्या त्यात जे शासकीय शाळेमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. शाळेचं एक बोनाफाईड त्यांना लागतं, जन्म प्रमाणपत्र, रेशन कार्ड, आधार कार्ड हेच लागतात. आणि जेव्हा हे डॉक्टर्स त्यांचा चेकअप करतात की त्याला डिसीज आहे, जेव्हा यवतमाळला त्यांचे वेगवेगळे कॅम्प होतात त्यातून जे निष्पन्न झाले त्या अनुषंगाने ते वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ते आयडेंटिफाय करून पाठवतात.
तर आपण या योजनेबद्दल आज छोटीशी थोडी माहिती घेतली. आपण या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आपले वेगवेगळे एपिसोड बनवणार आहेत. आता सध्या आपण तात्पुरती RBSK म्हणजे काय आणि ती योजना आहे कशी याच्याबद्दल जाणून घेतलं. आपण पुढच्या एपिसोडमध्ये याचे काय काय आपल्याला कागदपत्र लागतील, त्याच्या कागदपत्रामध्ये काय त्रुटी येऊ शकतात, त्या त्रुटी दूर कशा करायच्या, कुठे जाऊन करायच्या आणि याची अंमलबजावणी कशी करता येईल याच्याबद्दल आपण पुढच्या एपिसोडमध्ये आपण प्रेक्षकांना सांगू.